सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
तेवीस मेला जेव्हा मतमोजणी होईल तेव्हा माणगाव खोऱ्यात जास्तीत जास्त मतदान हे निलेश राणेंना असेल असा विश्वास आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केला. जे आमदार खासदार पाच वर्षापूर्वी निवडून आले त्यांनी या भागासाठी काय केलं असा सवाल करत आमदार नितेश राणे यांनी माणगाव खोऱ्यात तुफान फटकेबाजी केली आहे. पाहूयात काय म्हणाले नितेश राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मंचावर उपस्थित असलेले अन्य सर्वच मान्यवर, महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या या माणगावच्या प्रचार सभेच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. सन्मान्य राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज हा भव्य सोहळा आपला इथे माणगाव खोऱ्यामध्ये आयोजित केलेला आहे. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे आमचे लोकप्रिय असे उमेदवार सन्मान्य निलेश राणे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्ताने पण ही सभा आणि आपल्याशी संवाद साधण्यासाठी आम्ही सर्वजण इथे आलेलो आहे. बांधवांनो, ही सभा आणि हा कार्यक्रम आणि हे एकंदरीत वातावरण आज जे आज या सभेच्या निमित्ताने ते तयार झालेलं आहे. आज पूर्ण माणगावमध्ये, गावागावामध्ये आज ह्या सभेच्या मुळे जे वातावरण तयार झालेलं आहे, मला विश्वास आहे की तेवीस मे तेवीस मेला जेव्हा निलेश राणे साहेब विजय होतील तेव्हा माणगावचा मतदानाचा जेव्हा आम्ही यादी बघू तेव्हा जास्त जास्त मतदान हे निलेश राणे साहेबांनाच झालेलं असेल असा ठाम विश्वास मला या निमित्ताने. आज हे सभेच्या निमित्ताने माझ्या अगोदरचे असंख्य वक्ते आपल्या समोर बोलले आणि ह्या आपल्या परिसरातल्या असंख्य महत्वाच्या विषयावर त्यांनी आपल्या समोर विचार मांडलेला आहे. बांधवांनो, या सभेकडे पाहत असताना, या निवडणुकीकडे मतदार म्हणून पाहत असताना आपण सर्वजणांनी विचार केला पाहिजे की मतदार म्हणून गेली पाच वर्ष आपल्याला ह्या पाच वर्षामध्ये मतदार म्हणून आपल्याला नेमकं काय मिळालंय? आपण दोन हजार चौदाला ज्यांना मतदान केलं त्यांनी आपल्या या माणगावला किती न्याय दिलाय याबद्दल आपण सर्वजणांनी ह्या निमित्ताने खरं म्हणलं तर विचार केला पाहिजे. आपल्या या भागातले किती प्रश्न सुटले, कुठल्या प्रश्नावर आपल्याला न्याय भेटलाय, या सगळ्या बाबतीमध्ये आपण मतदार म्हणून आजच्या दिवशी विचार केला पाहिजे. पाच वर्ष अगोदर आपण मतदान केलं आणि आपल्या भागातला खासदार आणि आमदार आणि अन्य लोकप्रतिनिधी आपण निवडले, त्यांच्यावर काही प्रश्नांची आपण तेव्हा जबाबदारी टाकली होती. मतदार म्हणून काही अपेक्षा त्यांच्याकडून आपण व्यक्त केल्या होत्या आणि आज पाच वर्ष झाल्यानंतर आपण मतदार म्हणून मागे बघून विचार करा, त्या प्रश्नांमधल्या कुठले प्रश्नावर आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय भेटलाय हा मतदार म्हणून खरं म्हणलं तर आपण विचार करा. माणगाव खोऱ्यातले कुठले प्रश्न सोडू शकले आहेत, कुठल्या प्रश्नावर आपल्याला न्याय देऊ शकले आहेत? अहो, आज जेव्हा प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्या माणगावातल्या काही वाड्यांमध्ये फिरलो, आपल्यासारख्या असंख्य मतदारांशी जेव्हा संवाद साधला तेव्हा असंख्य मतदारांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये नाराजगी व्यक्त केलेली आहे. अहो, बाकी प्रश्न सोडवण्याचा भाग वेगळा, असंख्य मतदार मला जेव्हा मी त्यांना विचारलं की गेली पाच वर्षामध्ये आपला खासदार आपल्याला बघायला आलाय तरी का, भेटायला तरी आलाय का? मुख्य सर्व मतदार मला सांगतात की साहेब ते येतात शिवापूरला एक अर्धा तास थांबतात आणि लगेच गाडीमध्ये बसून निघून जातात, आम्हाला भेटत नाही, आमचे प्रश्न ऐकून घेत नाही. आज वाडी वाडीमध्ये असलेला जो प्रमुख पाण्याचा प्रश्न आहे, आज पाणी आपल्याला मिळणार कसं, पाणीचं नियोजन होणार कसं, हा असंख्य प्र-, हा मुख्य प्रश्न खरं म्हटलं तर या भागामध्ये आज पण आहे. पण आमदार आणि खासदार आणि त्यांच्या सत्तेतले जे काही मंत्री आहेत ते या भागाच्या पाण्याचा प्रश्न सोडू शकलेले नाहीये. शब्द दिलेला की पाण्याचा प्रश्न आम्ही सोडू, तुम्ही मतदान केलं, पण आज कुठलीही नळ पाणी योजना व्यवस्थित पद्धतीने ते कार्यरत नाही. मग नेमकं आपण मतदान का केलं हे लोकांना? हा प्रश्न खरं म्हटलं तर तुम्ही यावेळी त्यांनी प्रचार करण्याच्या निमित्ताने जेव्हा तुमच्या समोर येतील तेव्हा तुम्ही त्या लोकांना विचारलं पाहिजे. अहो, वनसंज्ञासारखा महत्वाचा प्रश्न आज आमच्या माणगाव खोऱ्याच्या समोर आजही प्रलंबित आहे, सोडू शकलेला नाहीये. मोठ्या मोठ्या भाषणं केली की वनसंज्ञाचा प्रश्न शंभर दिवसामध्ये सोडवतो, मला तुम्ही खासदार म्हणून निवडून द्या.
केली होती ना भाषण आपल्या सगळ्यांच्या समोर. शंभर काय आज हजार दिवस व्हायला आले, अजूनपर्यंत वनसंज्ञेचा प्रश्न सुटलेला नाहीये. आकारी पटल्याचे जे जमीनधारक आहेत त्यांच्याकडून पैसे जमा केले या शिवसेनेवाल्यांनी की आम्ही ही केस लढवण्यासाठी तुम्ही आम्हाला पैसे द्या. आणि आज पाच वर्ष झाली पैसे त्यांच्या आपल्या मतदारांकडून घेतले, पण वनसंज्ञेचा प्रश्न हे लोक सोडू शकले नाही. ही खरं म्हणलं तर वस्तुस्थिती आहे. बांधवांनो, ह्या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की वनसंज्ञेचा प्रश्न तुम्ही आमच्यासाठी का सोडवला नाही? कुठल्या तोंडाने तुम्ही आमच्या समोर प्रचाराला येताय? अहो, दोन हजार चौदाच्या अगोदर सन्मान्य राणे साहेब पालकमंत्री असताना, सन्मान्य निलेश राणे साहेब खासदार असताना सुप्रीम कोर्टमध्ये स्वतः वकील देण्याचं काम सन्मान्य राणे साहेबांनी त्यांच्या माध्यमातून वनसंज्ञासाठी केलेलं होतं. ते तुमच्या ह्यांच्यासारखे पैसे गोळे करत बसले नाहीत, त्यांच्या सहकारी कार्यकर्त्यांनी तुम्हा लोकांकडून पैसे जमा केले नाहीत, पण वनसंज्ञाचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न सन्मान्य राणे साहेबांनी आणि निलेश साहेबांनी आपल्या सगळ्यांसाठी केलेले होते. हा खरं म्हटलं तर आपण सर्वजण मतदार म्हणून आपण हा विचार केला पाहिजे. अहो, हे लोक गेले आलेले काही दिवसा अगोदर आपल्या समोर विशालनी त्याच्याबद्दल उल्लेख केला. इथे हाकेच्या अंतरावर सभा घेतली, सभेमध्ये कुठले विषय त्यांनी हाताळले? मी करणार, होणार, जाणार, फक्त त्या सगळ्या शब्दाचा प्रयोग. काय केलं ह्या सगळ्या गोष्टी सांगत नाही. आम्ही माणगाव खोऱ्यासाठी ह्या गोष्टी पाच वर्षामध्ये केल्या असा एक पण मुद्दा ते तुम्हा लोकांच्या समोर मांडू शकलेले नाहीयेत. पालकमंत्रीजींनी भाषण करत असताना असंख्य विषय टीका केली आमच्यावर, चांदा त्या बांधाच्या त्या योजनेचा उल्लेख केला. अहो, गेली पाच वर्ष मी त्या पालकमंत्र्यांकडून प्रत्येक जिल्हा जिल्हा नियोजन बैठकीमध्ये मी त्यांना विचारतोय, अहो तुम्ही ही जे चांदा ते बांधा ही योजना तयार केली आहे, त्या योजनेमध्ये तुम्ही जी कामं घेतलेली आहेत ती नेमकं कामं होणार कधी, कुठली कामं घेतली ह्याची यादी तरी आम्हाला द्या. आता बोलतात महिलांसाठी काथा उद्योग स्थापन के काथा कारखाने उद्योगाचे स्थापन केलेले आहेत. मला जरा विचारायचे आहेत माझ्या माता भगिनींना, माणगाव खोऱ्यामध्ये किती काथा उद्योग इथे सुरू झाले होतो? खऱ्या अर्थाने कोणाला रोजगार मिळालाय का? म्हणजे नुसतं फक्त भाषणासमोर भाषणामध्ये त्या चांदा त्या बांधाच्या योजनेचा उल्लेख करायचा, पण एक पण रुपयाचा फायदा अजूनपर्यंत आमच्या जनफान जनसामान्य लोकांना त्याच्या निमित्ताने झालेला नाही. खरं म्हटलं तर मी आमच्या जिल्हाध्यक्ष साहेबांना सांगेन, तुम्ही या दीपक केसरकरांना, वैभव नाईकना, हे लोकांना खरं म्हटलं तर आमच्या स्वाभिमान पक्षाचा तुम्ही स्टार प्रचारक बनवून टाका.
कारण का उठसूट आमच्याबद्दलच बोलतात, आमचाच प्रचार करतात, जिकडे तिकडे आमच्याबद्दलच भाषण करत फिरतात, स्वतःची कामं काय सांगत नाही. अहो आम्ही जेवढं आमच्या स्वतःचं नाव घेत नाही तेवढं हे स्वतः स्वाभिमान पक्षाचं नाव सगळीकडे घेत फिरतात. अशी परिस्थिती आज जिल्ह्यामध्ये झालेली आहे. खरं म्हटलं तर मी पालकमंत्र्यांना सांगेन, तुम्ही खरंच सगळ्या जिल्ह्यामध्ये फिरा, जेवढं तुम्ही जास्त फिराल तेवढं जास्त मतधिक्याने निलेश राणे साहेब निवडून येतील अशी परिस्थिती आज जिल्ह्यामध्ये आहे. खरं म्हटलं कारण का ह्यांचे चेहरे बघितल्यावर लोकांना राग येतो. हे जेवढ्या गावामध्ये जातील, जेवढ्या तालुक्यामध्ये जातील तेवढे दहा दहा हजारांनी आमचं मतधिक्य वाढत जाईल. अशा पद्धतीची परिस्थिती आज निर्माण झाली. बोलले का बाबा मी चार दिवस मी मतदान मी प्रचारासाठी फिरणार आहे आणि चार दिवसा गावागावामध्ये जाऊन ह्यांचे खरे चेहरे दाखवत दाखवणार आहे. मी दीपक केसरकरजींना सांगेन, फक्त चार दिवस नाही होत, बारा दिवस व्यवस्थित पद्धतीने मतदारसंघामध्ये फिरा. बॅग घेऊन राहायला या इथे, गोव्याला एवढ्या लवकर पळू नका, आमच्यामध्ये राहा, या प्रचार करा. कारण का तुम्ही ज्या ज्या गावामध्ये जाताय, ज्या ज्या वाडीमध्ये जाताय तेव्हा तेवढ्या लोकांना तुम्ही दिलेली खोटी आश्वासनं आठवणीत राहताय आणि म्हणून आपलं तुमचं मतधिक्य तिकडे तिकडे वाढतंय. नाहीतर उद्या सांगतील जसं कणकवलीमध्ये नगरपंचायतच्या वेळी प्रचार करायला आलेले आणि मग निवडणूक हरल्यानंतर पहिलं भाषण केली की डिपॉझिट जप्त होणार स्वाभिमानचं, नंतर ह्यांच्या दोघं तिघांचे डिपॉझिट जप्त झाले आणि नंतर बोलले दीपक केसरकर, नाही मी थोडी जास्त सभा घेतली असते ना तर आमचे नगरसेवक वाढले असते. म्हणून ह्यावेळी रिस्क घेऊ नका, जास्त जास्त सभा घ्या आणि जास्त जास्त जिल्ह्यामध्ये फिरा असं आवाहन मी तुम्हाला ह्या निमित्ताने करतो. कुठेही कमी करू नका, जिल्ह्याचा दोडामार्ग ते वैभववाडीपर्यंत सगळीकडे फिरा, ताकी आमचं मतधिक्य कसं वाढतंय हे तुम्हीच खुल्या डोळ्यांनी पाहाल. पण काय मुद्दे हो भाषणाचे, फक्त राणे कुटुंबावर टीका. अहो निलेश राणे साहेब कशासाठी ह्या लोकसभेसाठी लोकसभेमध्ये लढताय? या भागाचा विकास झाला पाहिजे, आपल्या दोन हाताला काम भेटलं पाहिजे, इथे तरुणांना रोजगार भेटला पाहिजे, यासाठी निलेश राणे साहेब निवडणूक लढवतायत. आमच्या ज्या स्वाभिमान पक्ष लोकांवर, आमचे कार्यकर्ते जेव्हा लोकांकडे जातात तेव्हा लोकांना सांगतात तुम्ही आम्हाला जबाबदारी द्या, आम्हाला तुमच्याकडून जबाबदारी हवी आहे, या भागाचा विकास आम्हाला करायचा आहे. अहो पाच वर्षामध्ये ह्या लोकांनी जो नुकसान आमचा केलाय तो भरून काढण्यासाठी आम्हाला निलेश साहेबांना निवडून द्या असं बोल, असे आमचे सगळे कार्यकर्ते गावागावामध्ये आणि वाडीमध्ये फिरत आहे. माणगावमध्ये तर आमचे दादा जी आहेत अतिशय चांगल्या भूमिका घेऊन आपल्या ह्या पूर्ण परिसरामध्ये आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन अतिशय योग्य पद्धतीने प्रचार त्या ह्या माणगावमध्ये करतायत. मला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली जसं त्यांना मोठं मताधिक्य त्यांना त्यांच्या ग्रामपंचायतीला मिळालं, त्याच्यापेक्षाही दुप्पट मतदान ते निलेश साहेबांना निश्चित पद्धतीने देतील असं मला त्यांच्या त्यांच्यावर मला ठाम विश्वास आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला बोलण्यासाठी सांगण्यासाठी आम्ही सगळेजण खरं म्हटलं तर आलेलो आहे. आपण फक्त एकदा विश्वास ठेवा. हे आपले सगळे जे महत्वाचे जे प्रश्न आहेत, जी भूमिका आपल्या आपल्या हिताची आहे, आपल्याला कुठला प्रकल्प धरण नको नको असेल तर सन्मान्य राणे साहेब हे आपल्या बाजूनी उभे राहतील एवढा विश्वास आपल्याला आज या मंचाच्या निमित्ताने मी आपल्याला देतोय. फक्त आपण तेवीस तारखेला आमच्या फ्रीज या निशाणीच्या समोर आणि निलेश राणे साहेबांच्या नावाच्या समोर आणि फोटोच्या समोर तुम्ही फक्त विश्वास देऊन एक मतदान मतदान करा. तेवीस तारखेला तुम्ही मतदार म्हणून तुम्ही जी जबाबदारी पार पाडा. आम्ही तुम्हाला विश्वास देतो पुढच्या पाच वर्षामध्ये माणगावचा एक पण प्रश्न आम्ही प्रत्येक प्रश्नाला आम्ही न्याय देऊ असा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने मी देतो आणि मी इथेच थांबतो.